Kangana Ranaut. ज्याप्रमाणे बॉलिवूडमधील नेपोटिझमवर भाष्य करत कंगनाने बॉलिवूडकरांशी पंगा घेतला, त्याचप्रमाणे राजकीय घडामोडींवर भाष्य करत कंगनाने थेट तगड्या नेत्यांना शिंगावर घेतलंय. मात्र इथवरच मर्यादित न राहता कंगना उतरलीय राजकीय आखाड्यात. हिमाचल प्रदेशमधील मंडी लोकसभेतून भाजपने कंगनाला उमेदवारी दिली आहे. यानंतर सुरू झाला राजकीय ड्रामा. नेमकं कंगना रनौतवरून काय राडा सुरू आहे, पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. कंगनाला उमेदवारी मिळताच काँग्रेसच्या सुप्रिया श्रीनेत यांनी सोशल मीडिया अकाउंट Xवर पोस्ट शेअर केली. 25 मार्चला सुप्रिया श्रीनेत यांनी कंगना रनौतचा एक फोटो पोस्ट केला. त्यावर लिहिण्यात आलेल्या कॅप्शनमुळे एकच खळबळ उडाली. यावर कंगनाने आक्षेप घेत नाराजी व्यक्त केली. मात्र घटनेची गंभीरता लक्षात घेता सुप्रिया श्रीनेत यांनी पोस्ट डिलीट केली आणि आपल्या अकाउंटचा गैरवापर केला गेला असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मेरे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट का एक्सेस कई लोगों के पास है. उसमें से किसी एक व्यक्ति ने आज एक बेहद घृणित और आपत्तिजनक पोस्ट की. मुझे जैसे ही पता चला, मैंने सर्वप्रथम उस पोस्ट को डिलीट किया, क्योंकि जो कोई भी मुझे जानता है वो अच्छी तरह से जानता है कि मैं कभी भी किसी भी महिला के खिलाफ व्यक्तिगत भद्दी और भोंदी टिप्पणी कर ही नहीं सकती हूं. मैं इसकी घोर विरोधी हूं.
मात्र सुप्रिया श्रीनेत यांनी आपलं स्पष्टीकरण देण्यापूर्वीच पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली. अनेकांनी याचे स्क्रीनशॉट घेतले. याचा स्क्रीनशॉट कंगनाने शेअर करत लिहिलंय, कलाकार म्हणून गेल्या 20 वर्षाच्या कारकिर्दीत मी सर्व प्रकारच्या महिलांच्या भूमिका केल्या. क्वीनमधील एका भोळ्या मुलीपासून ते धाकडमधील मोहक गुप्तहेरपर्यंत, मणिकर्णिकामधील देवीपासून चंद्रमुखीतील राक्षसांपर्यंत, रज्जोमधील वेश्येपासून थलाईवीमधील क्रांतिकारक नेत्यापर्यंत. आपण आपल्या मुलींना पूर्वग्रहातून मुक्त केलं पाहिजे. शरीराचा अवयव जाणून घेण्याच्या व्यतिरिक्त त्या पुढे गेलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यात प्रत्येक स्थितीत सेक्स वर्करप्रमाणे होणाऱ्या अपमानापासून वाचायला हवं. प्रत्येक महिला सन्मानास प्राप्त आहे. तर याच प्रकरणावर लक्ष केंद्रित करत राष्ट्रीय महिला आयोगाने निवडणूक आयोगाला पत्र लिहित सुप्रिया श्रीनेत आणि HS Ahir यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.